आज आपण बघणार आहोत जिम्नॅस्टिक्स खेळाबद्दल माहिती. जिम्नॅस्टिक्स हा एक खेळ आहे ज्यामध्ये शारीरिक व्यायाम आणि हालचालींचा समावेश असतो, ज्यात ताकद, लवचिकता, संतुलन आणि नियंत्रण आवश्यक असते. या खेळाचा एक समृद्ध इतिहास आहे जो प्राचीन ग्रीसचा आहे, जिथे जिम्नॅस्टिक हा तरुण पुरुषांसाठी शारीरिक शिक्षण अभ्यासक्रमाचा एक भाग होता. आज जिम्नॅस्टिक्स हा एक लोकप्रिय खेळ आहे ज्याचा जगभरातील सर्व वयोगटातील आणि क्षमतेच्या लोकांकडून आनंद घेतला जातो. या व्हिडिओमध्ये आपण जिम्नॅस्टिकचा इतिहास, त्याचे फायदे, नियम आणि अव्वल भारतीय जिम्नॅस्टिक खेळाडूंबद्दल जाणून घेऊया. जिम्नॅस्टिक खेळाचा इतिहास. जिम्नॅस्टिक्सचा इतिहास प्राचीन ग्रीसमध्ये शोधला जाऊ शकतो, जिथे जिम्नॅस्टिक हा तरुण पुरुषांसाठी शारीरिक शिक्षण अभ्यासक्रमाचा एक भाग होता. जिम्नॅस्टिक्स हा प्राचीन ऑलिम्पिक खेळांचा एक महत्त्वाचा भाग होता आणि खेळाडू पोमेल घोडा, दोरीवर चढणे आणि टंबलिंग यासारख्या स्पर्धांमध्ये भाग घेत. आधुनिक युगात अठराशे शहाण्णव मध्ये जिम्नॅस्टिक हा अधिकृत ऑलिम्पिक खेळ बनला आणि त्यानंतर जगभरात त्याची लोकप्रियता वाढली. जिम्नॅस्टिक खेळाचे नियम. जिम्नॅस्ट्सने नियुक्त केलेल्या उपकरणांवर, जसे की फ्लोअर, बीम, वॉल्ट आणि बारवर कामगिरी करणे आवश्यक आहे. प्रत्येक उपकरणाची एक विशिष्ट दिनचर्या असते जी जिम्नॅस्टने पाळली पाहिजे, ज्यामध्ये आवश्यक घटक आणि कौशल्ये समाविष्ट असतात. नित्यक्रम, कौशल्ये, कलात्मकता आणि नित्यक्रमाची अडचण यांच्या अंमलबजावणीवर आधारित न्यायाधीशांच्या पॅनेलद्वारे स्कोअर केले जातात. जिम्नॅस्टने योग्य कपडे घालणे आवश्यक आहे, जसे की तेंदुए, जे हालचाल प्रतिबंधित करत नाहीत किंवा सुरक्षिततेला धोका देत नाही. जिम्नॅस्टने त्यांच्या नित्यक्रमासाठी कालमर्यादेचे पालन केले पाहिजे, जे उपकरणे आणि स्पर्धेच्या पातळीनुसार बदलते. जिम्नॅस्टना फॉल्स, चुका किंवा नित्यक्रमातील इतर त्रुटींसाठी दंड आकारला जातो, ज्यामुळे त्यांच्या स्कोअरमधून कपात होऊ शकते. जिम्नॅस्टना त्यांच्या दिनचर्येदरम्यान प्रशिक्षक किंवा इतर व्यक्तींकडून मदत मिळण्याची परवानगी नाही. इजा किंवा उपकरणे खराब झाल्याशिवाय. जिम्नॅस्टने सुरक्षा प्रोटोकॉल आणि प्रक्रियांचे पालन केले पाहिजे, जसे की उपकरणे योग्यरित्या सुरक्षित वापर करणे आणि धोकादायक युक्त्या टाळणे. जिम्नॅस्टने स्पर्धेदरम्यान खिलाडूवृत्ती आणि इतर स्पर्धक आणि अधिकाऱ्यांचा आदर दाखवला पाहिजे. इंटरनॅशनल जिम्नॅस्टिक्स फेडरेशन फिड आणि युनायटेड स्टेट्स जिम्नॅस्टिक्स असोसिएशन उसगा यांसारख्या विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्थांद्वारे जिम्नॅस्टिक्सचे नियम आणि नियम सेट केले जातात आणि स्पर्धेच्या स्तरावर आणि स्थानानुसार बदलू शकतात.
जिम्नॅस्टिक्स खेळाच्या ग्राउंडची माहिती. स्पर्धेची पातळी आणि कार्यक्रमाच्या प्रकारानुसार जिम्नॅस्टिक्स विविध इनडोअर आणि आउटडोअर ठिकाणी केले जाऊ शकतात. येथे तुम्हाला ठराविक जिम्नॅस्टिक मैदान किंवा ठिकाणाबद्दल माहिती आम्ही सांगणार आहोत. जिम्नॅस्टिक्स सहसा स्प्रिंग फ्लोअरवर केले जातात, जे एक विशेष फ्लोअरिंग पृष्ठभाग आहे ज्यामध्ये मेटल स्प्रिंगच्या मालिकेच्या वर फोम पॅडिंगचा थर असतो. स्प्रिंग फ्लोअर जिम्नॅस्टसाठी अतिरिक्त बाउन्स आणि कुशनिंग प्रदान करते, ज्यामुळे त्यांना दुखापतीचा धोका न होता अधिक जटिल आणि गतिशील हालचाली करता येतात. आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी स्प्रिंग फ्लोअर सामान्यतः बारा मीटर एक्स बारा मीटर आकाराचा असतो, परंतु खालच्या स्तरावरील स्पर्धा किंवा प्रशिक्षण सुविधांसाठी तो लहान असू शकतो. बॅलन्स बीम हे आणखी एक महत्त्वाचे जिम्नॅस्टिक उपकरण आहे आणि ते सहसा दहा सेंटीमीटर रुंद, पाच मीटर लांब आणि जमिनीपासून एक पंचवीस मीटर उंच असते. पोमेल घोडा हे पुरुषांच्या जिम्नॅस्टिक्समध्ये वापरले जाणारे आणखी एक उपकरण आहे आणि त्यात पॅड केलेला घोडा असतो, ज्यामध्ये विविध प्रकारचे हँडस्टँड, वर्तुळे आणि कात्री चालवताना जिम्नॅस्टने युक्ती केली पाहिजे. जिम्नॅस्टिक्स खेळाचे फायदे. सामर्थ्य आणि लवचिकता. जिम्नॅस्टिक्समध्ये भरपूर शारीरिक ताकद आणि लवचिकता आवश्यक असते, ज्यामुळे एकूणच फिटनेस आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. संतुलन आणि समन्वय. जिम्नॅस्टिक्समधील हालचाली आणि व्यायामांना भरपूर संतुलन आणि समन्वय आवश्यक आहे, जे एकूण शारीरिक कौशल्ये आणि ॲथलेटिक क्षमता सुधारण्यास मदत करू शकतात. संज्ञानात्मक कार्य. जिम्नॅस्टिक्समध्ये भरपूर मानसिक लक्ष आणि एकाग्रता आवश्यक आहे, जे संज्ञानात्मक कार्य आणि मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. आत्मविश्वास. नवीन कौशल्ये शिकणे आणि कठीण हालचालींवर प्रभुत्व मिळवणे यामुळे आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढण्यास मदत होऊ शकते. भारतीय जिम्नॅस्टिक्स स्पोर्ट्स खेळाडू दीपा कर्माकर, आशिष कुमार, अरुणा रेड्डी, प्रणती नायक, योगेश्वर सिंग, राकेश पात्रा, जसपाल राणा, व्ही भास्करन. माहिती आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.